तर एक ब्रेकिंग बातमी समोर येते. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. कळवा मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान तांत्रिक बिघाड झालाय, त्यामुळं मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. कळवा आणि मुंब्रा रेल्वे स्थानकमध्ये ओव्हरहेड वायरचा तांत्रिक बिघाड झाल्यामुळं दोन्ही बाजूच्या जलद वाहतूक ही ठप्प झाली आहे. प्लॅटफॉर्म पाच आणि सहा वरील जलद गाड्यांची वाहतूक थांबली आहे, त्यामुळं प्रवाशांचा प्रवास करताना खोळंबा झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर आठवड्याचा पहिलाच दिवस आहे, सोमवार आहे आणि याच दिवशी जी ओव्हरहेड वायरिंग असते ती कळवा मुंब्रा दरम्यान बिघडलेली आहे आणि या तांत्रिक बिघाडामुळे ज्या काही जलद मार्गावरच्या गाड्या आहेत त्यांची वाहतूक जी आहे ती ठप्प झालेली आहे. यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. प्रवासी प्रवाशांना ज्या लोकल्स आहेत त्या उशिराने धावत असल्यामुळे तासनतास प्लॅटफॉर्मवरती थांबावं लागत आहे. जगदीश.
जी, धन्यवाद कुणाल दिलेल्या या माहितीबद्दल.